नमस्कार, मी प्राध्यापक तुकाराम बोडके सर आज आपल्याशी एका विशिष्ट विषयावर हितगुज साधत आहे की संभाषण कौशल्य म्हणजे काय. आता बघा, भाषण आणि संभाषण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू जरी असल्या तरी भाषण कौशल्य हे संभाषणाचा एक छोटासा अविभाज्य घटक आहे. भाषण म्हटलं की विशिष्ट गोष्टीपुरतं मर्यादित आलं, एखाद्या विषयाची तयारी करून आणि ज्या विषयाशी निगडीत आपल्याला बोलावायचं आहे त्या विषयामध्ये परिपूर्ण सत्यता पडताळून आपलं मत प्रकट करणे म्हणजे भाषण. मात्र संभाषण कौशल्य ही थोडीशी त्याच्याही पेक्षा व्यापक संकल्पना आहे. मग संभाषण कौशल्य म्हणजे काय पाहत असताना पहिल्यांदा आपण कौशल्य म्हणजे काय या बाबीचा विचार करूया. आता बघा, एखादी व्यक्ती एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये सर्वगुण संपन्न असणे, पारंगत असणे, निष्णात असणे किंवा एखाद्या कृतिशीलतेमध्ये नाविन्यपूर्णता आणण्याचं धाडस ज्या व्यक्तीमध्ये असतं त्या व्यक्तीला आपण कौशल्यपूर्ण व्यक्ती किंवा कौशल्य असं म्हणू शकतो. मग संभाषण कौशल्य म्हणजे नेमकं काय, तर ज्या वेळेला दोन किंवा अधिक व्यक्ती एकमेकासोबत बोलत असताना, आपले विचार मांडत असताना वेगवेगळ्या भाषेतून विचारांची देवाणघेवाण होते किंवा संवाद साधण्याचं प्रभावी माध्यम म्हणजे या ठिकाणी जी भाषा असते ह्या भाषेला व्यवस्थितपणे आकार देणे म्हणजे संभाषण कौशल्य. स्वतःला इतरांच्या समोर मांडत असताना आपण चांगल्या पद्धतीने एखादी संकल्पना कशा पद्धतीने मांडतो आणि ते प्रभावीपणे मांडता यावे यासाठी केलेली साधना म्हणजे संभाषण कौशल्य. मग या संभाषण कौशल्याची फक्त विद्यार्थ्यांनाच गरज असते का, किंवा फक्त राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये वाटचाल करणाऱ्या माणसांसाठी गरजेचे असते का, याचं जर उत्तर आपण शोधायचं म्हटलं तर मित्रांनो, तुम्ही कोणत्याही व्यवसायामध्ये असाल, मग तुम्ही शिक्षक असाल, वकील असाल, डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, दुकानदार असाल, सेल्समन असाल, सी ए असाल, नेता असाल, विद्यार्थी असाल, एल आय सी एजंट असाल व अन्य कोणताही व्यावसायिक असाल ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतः काम करत असता, अशा प्रत्येक व्यक्तीला आपल्यासमोर येणाऱ्या ग्राहकाला किंवा आपल्याशी हितगुज साधणाऱ्या मित्रपरिवाराला, इतर लोकांच्या सोबत आपल्याला नीटनेटकेपणाने जर संवाद साधता आला तर खऱ्या अर्थाने आपलं बोलणं हे चांगल्या रीतीनं होऊन आपला संवाद चांगला झाल्यामुळे त्यानंतर होणारी परिपूर्णता, त्यानंतर होणारं संभाषणानंतर होणारा जो बदल असेल किंवा जी अपेक्षित आपल्याला जी गोष्ट हवी असते ती चांगल्या संभाषणातूनच साध्य होते. मग संभाषणामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रसारमाध्यमे, मेळावे, परिसंवाद, चर्चासत्रे असू देत किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये या संभाषणाची भरपूर प्रमाणामध्ये आवश्यकता असते. आणि म्हणून मी येत्या वीस एप्रिल ते तीस एप्रिल आपल्या कागल राजश्री शाहूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये दूधगंगा सांस्कृतिक भवन, बापूसाहेब महाराज चौक कागल या ठिकाणी आपल्या कागल बाजारच्या वरती या माझ्या ॲटिट्यूड कोचिंग क्लासच्या भाषणाच्या कार्यशाळेची सुरुवात करत आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल, त्याचबरोबर तुम्ही व्यावसायिक असाल किंवा तुम्हाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठी घरुडझेप घ्यायची असेल तर या माझ्या प्रशिक्षण वर्गाचा तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. मी आपल्याला विनंती करतो की आपण या कार्यशाळेमध्ये उपस्थित राहा आणि या भाषण कलेचे सर्व बाबींचा अभ्यास करून कौशल्यपूर्ण पद्धतीने तुम्ही तुमचे विचार, भावना वाढवाल आणि या संभाषण कौशल्यामध्ये जसं म्हटलं जातं practice makes a man perfect, ते परफेक्शन तुमच्यामध्ये नक्की येईल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांना या माझ्या भाषण कार्यशाळेसाठी हजर राहण्यासाठी मी आपल्याला सहविनय प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.